डेमोक्रेटिक पार्टी ऑफ India संलग्नित ऊसतोड कामगार आघाडीच्या नूतन पश्चिम Maharashtra अध्यक्षपदी Solapur चे समाजसेवक विष्णू महादेव सकट यांची नियुक्ती नुकतीच करण्यात आली आहे. डीपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे यांच्या आदेशाने व युवक प्रदेशाध्यक्ष सोहन लोंढे यांच्या सूचनेनुसार डीपीआयचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे यांच्या नेतृत्वाखाली सर्वानुमते विष्णू सकट यांची डीपीआयच्या ऊसतोड कामगार आघाडीच्या पश्चिम Maharashtra अध्यक्षपदी निवड करण्यात आली. डीपीआयचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे यांच्या हस्ते निवडीचे पत्र विष्णू सकट यांना प्रदान करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्वप्नातील कामगार चळवळीच्या माध्यमातून ऊसतोड कामगारांचा सर्वांगीण विकास साधणार असल्याचा मानस नूतन अध्यक्ष विष्णू सकट यांनी Smart Maharashtra News चॅनलशी बोलताना व्यक्त केला.
नुकतीच माझी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ India ऊसतोड कामगार आघाडीच्या पश्चिम Maharashtra अध्यक्षपदी निवड झाली. त्या अनुषंगानं येणाऱ्या पुढील काळामध्ये Maharashtra तील जवळजवळ तेरा ते चौदा लाख लोकसंख्या असलेल्या ऊसतोड मजुरांसाठी काम करण्यासाठी मला जी संधी दिली गेली पक्षाच्या वतीनं, मी पहिल्यांदा पक्षाचे आभार मानतो. आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राचार्य सुकुमार कांबळे सर असतील, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे, तसेच युवक प्रदेशाध्यक्ष सोहनदादा लोंढे यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या बरोबरीने काम करण्याची संधी मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये आज Maharashtra तील हजारो कुटुंबातील लाखो लोक ऊसतोड मजुरीचं काम करतात आणि त्यांना ऊसतोड मजुरीचं काम करत असताना त्यांना ज्या सुविधा मिळायला हव्यात त्या मिळत नाहीत. त्यांना ज्या प्रकारे त्यांना मिळकत मिळायला पाहिजे, जे प्रतिटनाला दर मिळायला पाहिजे तो मिळत नाही. तुटपुंज्या पगारावरती काम केल्यासारखं त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं. ह्या सगळ्या प्रथा प्रथम आम्ही बंद पाडू. नवीन दर मिळवण्यासाठी आम्ही पक्षाच्या वतीनं प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त ऊसतोड मजुरांना न्याय कसा मिळेल, त्यांचा आर्थिक आणि सामाजिक सर्वांगीण विकास कसा साधता येईल, करता येईल, त्या दृष्टीनं आम्ही पक्षाच्या वतीने प्रयत्न करणार आहोत. आता येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये, आता सध्या कारखाने चालू आहेत, ऊसतोड चालू आहे, फार लोकांपर्यंत पोहोचता येत नाही, पण जसं ऊसतोड जसे कारखाने बंद होतील, ऊसतोड मजुरी मजुरांचा कार्यकाळ संपेल, त्याच्यानंतर आम्ही प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, प्रत्येक तालुक्यात जाऊन, गावोगावी जाऊन आम्ही ऊसतोड मजुरांना भेटणार आहोत. त्यांच्या कुटुंबांना भेटून त्यांना ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पटवून देऊन आणि त्यांना येथून पुढे आमच्या सम पक्षाच्या पक्षामध्ये सामील करून घेऊन त्याच्यासाठी वेळप्रसंगी आम्ही आंदोलन मोर्चे काढू आणि शासनाकडून, कारखानदाराकडून किंवा राज्य सहकारी संघाकडून ह्या सगळ्या मागण्या आम्ही मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न करू.
नियुक्ती देते प्रसंगी डीपीआयचे मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.